7 नोव्हेंबर रोजी वंदे मातरमला 150 वर्षे. आज 1 नोव्हेंबर 7 राज्यांचा स्थापना दिन. मध्य प्रदेश, छत्तीसगड, पंजाब, हरियाणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळ. आजपासून हे बदलही. आधारमध्ये नाव, पत्ता, जन्मतारीख, मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी आधार केंद्रात जाण्याची गरज नाही, ऑनलाईन होऊ शकेल. ग्राहक बँक अकाउंट, लॉकर इत्यादींसाठी एका जागी 4 नॉमिनी बनवू शकाल. ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचा अधिकारी, कर्मचारी व नातेवाईक 15 लाख रुपयेहून जास्तीची देवाणघेवाण करत असेल तर कंपनीला सांगावे लागेल. GST नोंदणीची नवी प्रणाली, कमी जोखीम अर्जदारांना ऑटोमेटेड अप्रूव्हल मिळेल. National event. 2 November ISRO communication satellite launch करणार. 4 नोव्हेंबर SIRसाठी घरोघरी जाऊन मतदारांची माहिती गोळा करणे सुरू होईल. 5 नोव्हेंबर वाराणसीमध्ये देवदिवाळी, गुरुनानक जयंती. 6 नोव्हेंबर स्वदेश निर्मित सर्वेक्षण जहाज इक्षक नौदलात दाखल होईल. 6-11 नोव्हेंबर बिहारमध्ये मतदान. 6 नोव्हेंबरपर्यंत पुष्कर मेळा. 7 नोव्हेंबर वंदे मातरमची 150 वर्षे पूर्ण. 14 नोव्हेंबर बिहार निवडणूक निकाल. महत्त्वाचे दिवस. 1 नोव्हेंबर जागतिक शाकाहारी दिन. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिन. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षक दिन. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिन. 14 नोव्हेंबर बालदिन, मधुमेह दिन. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा दिन. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन. 19 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, जागतिक शौचालय दिन. 26 नोव्हेंबर संविधान दिन. जयंती. 7 नोव्हेंबर CV Raman. 11 November Maulana Abul Kalam Azad. 19 November Indira Gandhi. पुण्यतिथी 17 नोव्हेंबर लाला लजपतराय. आंतरराष्ट्रीय इव्हेंट्स. 10 नोव्हेंबर बुकर पुरस्कार वितरण, लंडन. स्पोर्ट्स. 2 नोव्हेंबर महिला one day world cup final, Mumbai. 2 November New York city marathon. 3 नोव्हेंबरपासून फिका अंडर 17 वर्ल्ड कप. 6 नोव्हेंबरपासून शूटिंग वर्ल्ड कप, कैरो. 9 नोव्हेंबरपासून ATP finals पुरुष टेनिस, तुरीन. 14 नोव्हेंबरपासून भारत वर्सेस the Africa 2 taste, 3 one day, 5 T20. 17 नोव्हेंबरपासून PSA Indian open squash, Indore. 21 नोव्हेंबरपासून Ashes series Australia versus England 5 test. 25 नोव्हेंबरपासून सय्यद मोदी India inter badminton, Lucknow. 27 नोव्हेंबरपर्यंत FIDE world cup chess, Goa. 28 नोव्हेंबरपासून पुरुष hockey junior world cup, Chennai व मदुराई.